शुभ सकाळ.
टेक्निकल गोष्टी आधी शिकायला लागतात मॅडम.
बोला.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, rajmudra academy pune च्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनस स्वागत आहे, हार्दिक स्वागत. पहा, थोडासा आपल्याला टेक्निकल प्रॉब्लेममुळे थोडासा तुम्हाला वेट करावा लागला आहे, त्याबद्दल क्षमस्व. पहा, आता आज आपण पाहणार आहोत पोषण अभियान हा याबद्दल. त्याआधी माझे कम्प्युटरचे काही lectures रेकॉर्ड झाले आहेत, त्याबद्दल मी तुम्हाला फक्त 5 मिनिट बोलणार आहे. त्यानंतर मग आपण आपल्या पोषण अभियान या सिलेबसकडे वळूया. ठीक आहे. पहा, आता तुम्ही जर माझे काही लाईव्ह lectures पाहिले असतील तर त्यामध्ये तुम्ही हे पाहिलं असेल, आपण असं काहीतरी शिकलं होतं. हे रॅम काय आहे, CPU काय आहे, हे आपण पाहिलेलं आहे. पहा, तर आपले रेकॉर्डेड lectures कसे आहेत ते याबद्दल मी थोडंसं 2 मिनिटं एक इन्फॉर्मेशन सांगते. तर पहा, आता आपण मेमरी या चॅप्टरमध्ये कॅचे मेमरी हा पण एक टॉपिक आहे आपल्याला छोटासा. ठीक आहे, तर मी ते कसा समजून सांगितलं आहे हे सांगते. पहा, आता तुमच्या मैत्रिणीला काय करायची आहे, रूम चेंज करायची आहे, रूम बदलायची आहे. तर तिला ते शिफ्ट करण्यासाठी किती दिवस लागतील? 4 दिवस लागतील, बरोबर आहे. आणि तुम्हाला माहिती झालेलं आहे म्हणून तुम्ही काय केलं, तिला मदत करण्यासाठी गेलात, बरोबर आहे. मग तिला तो किती दिवस लागतील? कमी दिवस लागतील त्यापेक्षा, बरोबर आहे. किती दिवस लागतील? 4 पेक्षा कमी दिवस लागतील, 2-3 दिवस, 2 दिवस, 1 दिवस, बरोबर आहे. सेम आता हे काय पाहिलं आपण, दैनंदिन जीवनातलं आपण एक एक्झाम्पल पाहिलं आपल्या, ठीक आहे. तर सेम हेच काय कोण काम करतं, कॅचे मेमरी काम करते. पहा, आता ही रॅम म्हणजे कोण आहे, ही तुमची मैत्रीण आहे, आणि कॅचे मेमरी हे म्हणजे कोण आहात, हे तुम्ही आहात. पहा, आता आपला काय आहे, एक 8 GBचा गेम आहे, एक 8 GBचा गेम आहे, ते तुम्ही प्ले करताय, बरोबर आहे. आणि आपल्याकडे रॅम कितीचा आहे, फक्त 4 GBचा आहे. आपल्याकडे रॅम कितीचा आहे, फक्त हा 4 GBचा आहे. ठीक आहे. तर पहा, आता तुम्ही गेम प्ले केला, हा तुम्ही गेम प्ले केला आहे, रॅम काय करेल, एकदा जाईल 4 GB घेऊन येईल, बरोबर आहे. मग परत परत जर रॅम गेला तर त्याला वेळ लागेल, बरोबर आहे. मग हा जो वेळ आहे तो वेळ कमी करण्याचं काम कोण करते, इथं हे कॅचे मेमरी करते. कोण करते इथे, हे कॅचे मेमरी करते. मग उरलेल्या 4 GB साठी मदत कोण करेल, कॅचे मेमरी करेल, बरोबर आहे. मग हा जो टाइम आहे, तो टाइम कमी करण्याचं काम कोण करते, ही कॅचे मेमरी करते, बरोबर आहे. मग तुमचा गेम काय होणार, प्ले होणार, CPU मध्ये प्रोसेस होतं आणि आउटपुट मिळतं तुम्हाला मोबाईलवर, बरोबर आहे. तर हे पूर्ण काय आहे, हे असेच आपल्या दैनंदिन जीवनातले मी तुमच्यासमोर एक सॅम्पल उदाहरण ठेवलेलं आहे. अशा दैनंदिन जीवनातले मी प्रत्येक ठिकाणी असं काय रे उदाहरण घेऊन ठिकठिकाणी डायग्राम घेऊन आपले जे कम्प्युटरचे रेकॉर्डिंग लेक्चर्स मी केलेले आहेत ते तुम्ही आपल्या ॲपवर तुम्हाला रेकॉर्डेड मिळतील. तुम्ही आमचं ॲप डाउनलोड करून ते तुम्ही पाहू शकाल आमचा कोर्स जॉईन करून. तर पहा, हे आहे आज आपण पाहत आहोत पोषण अभियान. पोषण अभियानचं लेक्चर हे आपलं पहिलं आहे. ठीक आहे. आता मी तुमच्या कमेंट्स पाहिलेल्या आहेत, तुम्हाला काय हवं आता टॉपिक वाईज डिटेल सिलेबस. ठीक आहे. तर काय करूया आज आपण, आज पोषण अभियानचा कॉम्प्युटरचा मी डिटेल सिलेबस आपल्या कोर्समध्ये PDF च्या रूपात दिलेला आहे. बरं, आज काय पाहूया आपण, पोषण अभियानचा डिटेल सिलेबस पाहूया की आपण पोषण अभियानमध्ये काय काय शिकणार आहोत. पहा, पहिले काय पाहणार आहोत आपण, पोषण, बरोबर आहे. पोषणामध्ये यामध्ये काय पाहणार आहोत, संतुलित आहार म्हणजे काय, बरोबर आहे. मायक्रो आणि मायक्रो न्यूट्रिशन कशाला म्हणतात, त्यानंतर जीवनसत्व काय आहे, खनिज काय आहेत, जसे की व्हिटॅमिन ए काय आहेत, आयर्न, झिंक, बरोबर आहे. याच्यावर माझे कसे एक एक तासाचे पूर्ण व्हिटॅमिन्सवर पूर्ण एका तासाचं लेक्चर असे माझे लेक्चर रेकॉर्डिंग आहेत, आपल्या ॲपवर मिळतील. त्याच्यानंतर यांच्या कमतरतेमुळे होणारे आजार आणि संरक्षण, त्यानंतर जीवनाच्या विविध टप्प्यावर पोषणाचे महत्त्व काय आहे, काय आहे, किशोरावस्थेमध्ये काय आहे, गर्भावस्थेत काय आहे, नवजात शिशु बालावस्थेत काय आहेत. त्यानंतर गर्भवतीची देखभाल, आपण गर्भवतीची देखभाल कशी करावी, त्यामध्ये गर्भावस्थेमध्ये वजनाची देखभाल कशी करावी, मातृ शिशु रक्षा, गर्भावस्थेमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या सावधानी घ्यावी लागतील, त्यानंतर गर्भावस्थेमध्ये जे प्रसूतीपूर्वीच्या तपासणी आहेत त्या आपण कुठल्या कुठल्या गरजेच्या आहेत हे आपण पूर्ण पाहणार आहोत. त्यानंतर पहा लसीकरण, लसीकरणामध्ये आता राष्ट्रीय लसीकरणात होणारे लसीकरण कुठले कुठले आहेत. मग लसीकरण आपलं हे कोविडचं लसीकरण नाही आहे, ठीक आहे, आपलं हे कोविडचं लसीकरण नाही आहे, बाळ जन्मल्याच्या नंतर त्याला जे लसीकरण दिलं जातं त्याबद्दल आहे, ठीक आहे. त्यानंतर लसीकरणाचं महत्त्व काय आहे आणि लसीकरण न झाल्याने होणारे दुष्परिणाम हे कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत.
ठीक आहे. त्यानंतर शारीरिक संरचना. आता याच्यामध्ये काय पाहायचं आहे आपल्याला? पचन संस्था, ग्रंथी आणि संप्रेरके आणि प्रजनन तंत्र. त्यानंतर कुपोषण. आता कुपोषण म्हणजे काय? तुम्ही पाहिलेलं असाल, बारीक बारीक हात असलेली मुलं, थोडेसे पोट फुगलेले मुलं, बरोबर आहे. मग हे कशाने होतं? मग हे होऊ नये म्हणून काय आपल्याला काळजी घ्यावी लागतील, बरोबर आहे. मग जन्माच्या पूर्वी पण होतं हे, बाळाच्या आणि जन्मल्याच्या नंतर पण होतं. मग दोन्ही वेळेस आपल्याला कुठल्या काळजी घ्याव्या लागतील, मग त्याच्या संरक्षणावरचे उपाय काय आहेत ते आपण कुपोषणामध्ये डिटेल्स पाहणार आहोत. आता काही सामान्य आजाराची माहिती यावर माझे एक लेक्चर आहे, त्यामध्ये आपण हे टीबी, आईला गर्भावस्थेमध्ये टीबी नाही झाला पाहिजे, बरोबर आहे. निमोनिया, उलटी, जुलाब, डोळे आणि नाळीचे संक्रमण पण नाही झाले पाहिजे, हे पूर्ण काय मी त्या लेक्चरमध्ये घेतलेलं आहे. आणि हे गर्भाधान पहा, आता ह्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्या आजूबाजूला घडतच असतात, बरोबर आहे. पण त्यांच्याबद्दल आपल्याला काय डिटेल तुम्हाला चांगली माहिती आपण असे क्रमाने स्टडी केल्याच्या नंतर आपल्याला मिळेल. आता पहा, आपण पाहणार आहोत पोषण, बरोबर आहे. पोषण मग म्हणजे काय आहे, का पोषण का महत्वाचं आहे? आपण लहान असतो पहा, लहानापासून आपण मोठे झाले आहोत, बरोबर आहे. मग वाढ विकासासाठी आपल्याला आजार होऊ नये यासाठी, बरोबर आहे, हे आपण पोषण घेत असतो. कुपोषण होऊ नये यासाठी पोषण आहे, कुपोषणाचा विरुद्ध पोषण आहे, बरोबर आहे. मग पोषणाची व्याख्या काय येते थोडक्यात? ते शरीराची वाढ आणि विकास घडवून आणण्यासाठी तसेच निगा राखण्यासाठी, बरोबर आहे. आणखीन काय होते, आपल्याला ऊर्जा पण मिळते पोषणामुळे, बरोबर आहे. मग हे पोषण होतं कसं? पोषण होतं कसं तर कशामुळे होतं हे? पोषण द्रव्यामुळे होतं. पोषण होत कसं होतं? पोषण द्रव्यामुळे होतं. मग तुम्ही म्हणाल मग मॅडम पोषण हे कशामुळे होतं? पोषण द्रव्यामुळे होतं, बरोबर आहे. मग हे पोषण द्रव्य आहेत तरी कुठली? हे पोषण द्रव्य पाहूया आपण, हे पोषण द्रव्य आहेत कुठली? पहा, पोषण द्रव्यामध्ये हा आहे मायक्रोन्यूट्रियन्स आणि मायक्रोन्यूट्रियन्स. आता पहा, काही जे पोषण द्रव्य आहेत ते आपल्याला कसे घ्यायचे आहेत? कमी घ्यायचे आहेत. काही कसे घ्यायचे आहेत? जास्त घ्यायचे आहेत, बरोबर आहे. मग तुम्ही असं बाजारात जाऊन म्हणणार का की मला 2 किलो प्रथिने द्या, किती 1 किलो कार्बोदके द्या, असं तुम्ही बाजारात जाऊन म्हणणार का? नाही. हे तुम्हाला कसं इनडायरेक्टली अप्रत्यक्षपणे हे तुमच्या कसं तुम्ही तुमच्या खाण्यातून कमी जास्त प्रमाणात ऑटोमॅटिक घेत असता, बरोबर आहे. आता तुम्ही फळ खाताय, बरोबर आहे. फळ आपण जास्त खातो का? नाही. पोळी भाकरी एवढं आपण फळ खातो का? नाही. फळ आपण कमी प्रमाणात घेतो. मग कमी काय मिळतं? फळांपासून मिळतात जीवनसत्वे. फळांपासून काय मिळतात? जीवनसत्वे. आणि भाकरी पोळी आपण कशी जास्त प्रमाणात खातो, बरोबर आहे. मग काय मिळतात? पोळी आणि भाकरीपासून आपल्याला मिळतात कर्बोदके, बरोबर आहे. हे मग हे अप्रत्यक्षपणे कमी जास्त प्रमाणात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय केलं आपल्याकडून हे खायला जातं. आता पहा, पोषण द्रव्याचे मग प्रकार कुठले कुठले आहेत? पोषण द्रव्याचे प्रकार कुठले आहेत? तर कुठले आहेत? प्रोटीन म्हणजे प्रथिने, कर्बोदके, व्हिटॅमिन्स म्हणजे जीवनसत्वे, फॅट्स म्हणजे मेद आणि स्निग्ध पदार्थ, मी ते पिक्चर मध्ये दिलेला आहे पहा. त्यानंतर क्षार आणि पाणी, बरोबर आहे. मग आता पाहूया की कुठले पोषण तत्व, पोषण द्रव्य आहेत की आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचे आहेत आणि कुठले आपल्याला कमी प्रमाणात घ्यायचे आहेत. तर पहा, इथे मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे काय आहे, हे आपल्याला काय करावे लागतात, हे आपल्याला जास्त प्रमाणात घ्यावे लागतात, हे आपल्याला जास्त प्रमाणात घ्यावे लागतात. कुठले कुठले आहेत मग असे? हे कार्बोदके, प्रथिने, स्निग्ध पदार्थ हे कसे आपल्याला जास्त प्रमाणात घ्यावे लागतात. आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स म्हणजे हे आपल्याला कशी कमी प्रमाणात घ्यावी लागतात, बरोबर आहे, हे आपल्याला कमी प्रमाणात घ्यावी लागतात. मग आता ऊर्जा सगळ्यांपासून मिळते का? ही ऊर्जा सगळ्यांपासून मिळते का? नाही. ज्यांचं काय होतं, पचन होतं व्यवस्थित, ज्यांचं काय होतं व्यवस्थित, ज्यांचं पचन होतं त्यापासून आपल्याला ऊर्जा मिळते. मग ऊर्जा आपल्याला कशा कशापासून मिळते? मग ऊर्जा आपल्याला कशा कशापासून मिळते? तर आपल्याला ऊर्जा मिळते ही कर्बोदके, ऊर्जा मिळते कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ. कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ, बरोबर आहे. मग तुम्ही म्हणाल मॅडम ऊर्जा तर फक्त कशापासून मिळते? कर्बोदकांपासून मिळते, प्रथिनांपासून मिळते, स्निग्ध पदार्थांपासून मिळते, बरोबर आहे. मग क्षार आणि पाण्याचा उपयोग काय आहे? बरोबर आहे. मग क्षार आणि पाण्याचा उपयोग काय आहे? पाणी हे किती पिलं पाहिजे आपण?
8 ग्लास तरी कमीत कमी पिलं पाहिजे दिवसातून, बरोबर आहे. काय काम करतं? एन्झाईम बनवण्याचं काम कोण करतं? पाणी करतं, बरोबर आहे. जीवनसत्व, जीवनसत्व काय काम करतं आपलं? रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, बरोबर आहे. आपण आजारी पडू नये म्हणून काळजी कोण घेतं? जीवनसत्व घेतं. पहा आता तुमच्या शरीरामध्ये रक्त, लेडीच्या शरीरामध्ये काय होतं, रक्त कमी होतं बऱ्याच वेळेस. तर रक्त कमी होणे, हे रक्त कमी कशामुळे होतं, मग कुठल्या जीवनसत्वामुळे होतं? तर B6, B9 आणि B12 या व्हिटॅमिनमुळे होतं, बरोबर आहे. म्हणून आपल्या अंगणवाडीत पहा फोलिक ऍसिडच्या थोड्याशा लालसर ब्राऊन अशा दिसणाऱ्या गोळ्या दिलेल्या जातात, बरोबर आहे. किशोर अवस्थेतल्या मुलींना पण आणि ज्या गर्भवती महिला असतील त्यांना पण या फोलिक ऍसिडच्या गोळ्या दिल्या जातात की त्याच्यामध्ये B12 जर व्हिटॅमिन जर कमी झालं तर खूप जास्त रक्त कमी होतं आपलं, आणि रक्ताचीही रक्त कमी होणे म्हणून त्यांना ह्या फोलिक ऍसिडच्या गोळ्या दिलेल्या जातात. आता पहा, माझं जर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सला फॉरवर्ड करा. आणि तुम्हाला आमच्या कोर्सबद्दल कुठलीही माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. आता पहा कुठपर्यंत पाहिलं आपण? हा ऊर्जा, ऊर्जा कशापासून मिळते? कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थ, ठीक आहे. मग आता पाणी, पाणी जर आपण कमी पिलं, पाणी कमी पिल्यामुळे काय होतं मी सांगितलंय, एन्झाईम बनवतं पाणी. मग आता खनिज, खनिज जर आपण कमी घेतलं तर काय होतं? खनिजे कमी घेतलं तर काय होतं आपल्याला? इन्सुलिन जे आहे शरीरामध्ये हे झिंक तयार करत असतं, बरोबर आहे. आणि कॅल्शियम, कॅल्शियम काय करतं? हाडे बनवण्याचं काम करतं. आता हे पाहिलं आपण ऊर्जा देणारे. आता आपण पाहूया काही अशी आहेत की ज्यामध्ये कार्बन आहे, कार्बनी आणि अकार्बनी असं पण यांच्यामध्ये काय आहे, वर्गीकरण झालेलं आहे. कार्बनी आणि अकार्बनी असं पण यामध्ये काय आहे, वर्गीकरण आहे, ते पाहूया आपण. आता कार्बन, कार्बन कशा कशामध्ये आहे? कर्बोदकामध्ये, प्रथिनांमध्ये आहे आणि स्निग्ध पदार्थांमध्ये पण आहे. कुठे? कर्बोदके, प्रथिने आणि स्निग्ध पदार्थामध्ये पण आहेत. आणि हे अकार्बनी कुठे? क्षार, पाणी आणि जीवनसत्वे हे कशामध्ये येतात? अकार्बनीमध्ये.
ठीक आहे. मग आतापर्यंत आपण काय काय पाहिलेलं आहे, काय काय पाहिलं आपण आतापर्यंत, की पोषण म्हणजे काय आहे, नेमकं पोषण म्हणजे काय, पोषण द्रव्य म्हणजे काय आहे, बरोबर आहे. हे मायक्रो आणि मायक्रो न्यूट्रिएंट्स म्हणजे काय आहे, कुठले काय जास्त प्रमाणात घ्यावे लागतात आपल्या आणि आपल्याला कुठले कमी प्रमाणात घ्यावे लागतात, हे आपण पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा आता कार्यानुसार पण पोषण द्रव्याचे किती 3 प्रकार पडलेले आहेत, बरोबर आहे. आता ऊर्जा देणारे कुठले आहेत, हे कर्बोदके आणि फॅट्स आहेत. मग शरीर बांधणीसाठी कुठले आहेत, शरीर बांधणीसाठी कुठले महत्वाचे आहेत, तर हे प्रथिने आहेत. आणि रोग प्रतिकार नियंत्रण करण्यासाठी कुठले आहेत, हे व्हिटॅमिन्स आणि साल्ट आहेत. बसताना नोटबुक आणि पेन घेऊन बसायची आहे. तुम्हाला जर कुठले इम्पॉर्टंट पॉइंट्स वाटले तर ते नोट करायचे आहेत. आता पहा आपण काय करतो, जास्त कुठलं आपण, मी सांगितलं तुम्हाला कर्बोदके आपण जास्त घेतो आणि क्षार आणि पाणी हे काय येतो कमी घेतो. तर आता आपण हे पाहूया, सर्वात प्रथम आपण कर्बोदके पाहूया. सर्वात प्रथम आपण आता कर्बोदके पाहूया. कर्बोदकाबद्दल काय करूया आपण आज डिटेल पाहूया. पहा कर्बोदकांमध्ये आता हे कर्बोदक बनतं कशाचं, हे कर्बोदक बनतं कशाचं, कर्बोदकाची डिटेल पाहण्याच्या आधी आपण पाहूया की कर्बोदक बनतं कशाचं. पहा ग्लुकोज C6H12O6, बरोबर आहे. कर्बोदक म्हणजे काय आहे, पहा काय तो यांचा, बरोबर आहे. तुम्ही जर रायबोज हा पण ऐकला असेल तर हे काय येतं C5H10O5, हा पण किती येतो, बरोबर आहे. आता कशापासून बनतंय मग हे कर्बोदक बनतंय कशापासून, तुम्हाला दिसतंय कार्बन आणि पाणी, बरोबर आहे, कार्बन आणि पाणी. मग तुम्ही असं विचाराल की कार्बन आणि पाणी मिक्स केलं की मग कर्बोदके बनतं का, बरोबर आहे. काय पाहिजे यांना, हा रेशो याच प्रमाणात पाहिजे. प्रमाण कसं पाहिजे यांचं, हेच पाहिजे. हे जर चेंज झालं तर काय होतं, हे जर चेंज झालं तर काय होईल, जसं की पहा हे आपल्याकडे पाणी आहे. हे काय आहे? पाणी आहे. याचा जर आपण रेशो चेंज करून पाहूया काय होईल. पाणी हे काय आहे आपल्यासाठी? जीवन आहे, बरोबर आहे. पाणी आपल्यासाठी जीवन आहे. आपण याचा रेशो चेंज करूया, H2O2 हा करूया, बरोबर आहे. काय होईल? हा हायड्रोजन परऑक्साईड कुठे वापरला जातो? तुम्ही हॉस्पिटलमध्ये पाहिलं असेल, जखम झाल्याच्या नंतर आपण जर गेलो तर ते जखमेवर पाणी टाकलं जातं. पहा, जखमेवर ते पाण्यासारखंच ते लिक्विड असतं, ते टाकलं जातं. काय होतं त्याच्याने? ते बुडबुडे येतात, बरोबर आहे. मग हे हायड्रोजन परऑक्साईड तिथे वापरलं जातं. हे काय आहे? हे आपला जीव घेतो हायड्रोजन परऑक्साईड, बरोबर आहे. रॉकेटमध्ये इंधन म्हणून वापरलं जातं हायड्रोजन परऑक्साईड. जुन्या पेंटिंग वगैरे मिटवण्यासाठी वापरलं जातं आहे हायड्रोजन परऑक्साईड. हे इतकं महत्वाचं आहे हे प्रमाण. हे कसं पाहिजे? कर्बोदकांमध्ये हेच प्रमाण पाहिजे. याचं प्रमाण काय करत नाही, आपल्याला बदलून चालणार नाही. पहा आता मग कार्बोहायड्रेट्स मध्ये कार्बोहायड्रेट्सचं सर्वात छोटं युनिट काय आहे? कार्बोहायड्रेट्सचं सर्वात छोटं युनिट काय आहे? तर हे सॅकराइड आहे. कार्बोहायड्रेट्स म्हणजेच काय? कर्बोदकेच म्हणजे काय की शुगर, साखर, बरोबर आहे. सर्वात छोटं युनिट कुठलं आहे याचं? हे सॅकराइड आहे, बरोबर आहे. मग याच्या सॅकराइड वरून, या सॅकराइड वरून कर्बोदकाचे कसे झालेले आहेत? तीन प्रकार पडलेले आहेत. कर्बोदकांचे सॅकराइड वरून तीन प्रकार पडलेले आहेत. कुठले कुठले? फर्स्ट आहे मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड. कुठले कुठले? मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड. पहा याच्यामध्ये किती असतं? जे सॅकराइड असतं याच्यामध्ये किती आहे? फक्त एक असतं, फक्त एक असतं. आता पहा कार्बोहायड्रेट्स मध्ये अल्डिहाइड आणि कीटोन पण आहेत, बरोबर आहे. आता मी हे रेकॉर्डिंग लेक्चर मध्ये घेतलेलं आहे. कार्बोहायड्रेट्स मध्ये, कर्बोदकांमध्ये काय आहे तर अल्डिहाइड आणि कीटोन्स पण आहेत. मग तुम्हाला एक्झाम मध्ये, मग परीक्षेमध्ये विचारलं कसं जाऊ शकतं तुम्हाला? मग फ्रक्टोज, फ्रक्टोज काय आहे? फ्रक्टोज तुम्हाला माहित आहे, काय आहे? हा मोनोसॅकराइड आहे, हो, पण तो अल्डिहाइड आहे का कीटोन आहे हे आपल्याला कर्बोदके या डिटेल काय करायचं आहे चॅप्टर मध्ये आपल्याला पाहायचं आहे. आता ऑलिगो, ऑलिगो कितीपासून मिळतं?
2 ते 9 या सॅकराइड पासून मिळतं. आणि पॉली 10 किंवा 10 पेक्षा जास्त पासून काय मिळतं? पॉली बनतं. आता डायसॅकराइड, डायसॅकराइड कशाचं एक्झाम्पल आहे? हे ऑलिगोसॅकराइडचं एक्झाम्पल आहे. डायसॅकराइड एक्झाम्पल कशाचं आहे? ऑलिगोसॅकराइडचं एक्झाम्पल आहे. चला मग परत एकदा आपण पाहूया काय काय पाहिलेलं आहे आपण. काय काय पाहिलेलं आहे आपण? पोषण. पोषण आपण का घेतो? पोषण आपण कुठून घेतो? पोषण आपल्याला बाहेरच्या पदार्थापासून घेतो, बरोबर आहे. कशासाठी आवश्यक आहे आपल्याला? आपल्याला वाढीसाठी, बरोबर आहे, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी आणि ऊर्जा मिळण्यासाठी, बरोबर आहे. मग आपण हे पोषण मग घेतो कशापासून? ज्यापासून आपण पोषण घेतो त्याला मग पोषण द्रव्ये म्हणतात. ज्यापासून आपण पोषण घेतो त्याला पोषण द्रव्ये असे म्हणतात. मग हे पोषण द्रव्ये म्हणजे तरी काय आहे, बरोबर आहे. मग हे पोषण द्रव्ये म्हणजे काय आहे हे आपण पाहिलेलं आहे. काही पदार्थ कसे घेतो आपण? जास्त प्रमाणात घेतो आणि काही पदार्थ आपण कमी प्रमाणात घेतो. मग जास्त कुठ, मग तुम्ही बाजारात जाऊन मागता का असं की 1 किलो द्या, 10 किलो द्या? नाही, मी सांगितलेलं आहे तुम्हाला कसं आपण प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या, आपण अप्रत्यक्षरित्या काय करत असतो, हे पदार्थ आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण काय होतं कमी जास्त प्रमाणात घेत असतो. जसं मी एक्झाम्पल तुम्हाला एक फ्रुट्सचं आणि आपल्या रोज आपण घेणाऱ्या चपातीचं वगैरे सांगितलेलं आहे मी, ठीक आहे. त्यानंतर मग याचं वर्गीकरण कसे पडलेले आहेत, बरोबर आहे, की त्यांच्या कार्यावरून हे पण सांगितलेलं आहेत मी. जसं की प्रथिने काय असतात, शरीर बांधणीसाठी आहेत. ऊर्जा देणारे कुठले आहेत, कर्बोदके आहेत. आणि मग हे कमी असतात तर मग कमी आहेत म्हणून हे घ्यायचे नाहीत काय, याचं पण मी सांगितलेलं आहे की काय आहे, पाण्याचं महत्व काय आहे, खनिजांचं महत्व काय आहे, हे पण आपण मी सांगितलेलं आहे. त्यानंतर काय पाहिलेलं आहे आपण आता, मग कर्बोदके आता आपण एक एक पाहणार आहोत, आपण यामध्ये एक एक पाहणार आहोत. आता या प्रत्येकावर कसं आहे आपलं एक एक लेक्चर आहे, म्हणजे कर्बोदकांसाठी वेगळं आहे, प्रथिनांसाठी वेगळं आहे, स्निग्ध पदार्थांसाठी वेगळं आहे, बरोबर आहे. आता पहा आपण स्टार्ट केले आहे की कर्बोदके, मग कर्बोदकाचं प्रमाण कसं पाहिजे, बरोबर आहे. कर्बोदकामध्ये हे जे कार्बन आहे, कार्बन आणि पाणी यांचं प्रमाण कसं पाहिजे, हे जर प्रमाण बिघडलं तर काय होतं, याचं पण मी काय दिलेलं आहे, एक उदाहरण दिलेलं आहे.
बरोबर आहे. त्यानंतर मग कर्बोदकाचं फंक्शन तर मी सांगितलेलं आहे, काय करतं हे? ऊर्जा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. मग कर्बोदकाचा सर्वात छोटं छोटं युनिट काय आहे? हे सॅकराइड आहे, शर्करा आहे, बरोबर आहे. मग या सॅकराइडनुसार तीन प्रकार पडले आहेत, हे पण मी सांगितलेलं आहे. कुठले कुठले? मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड आणि पॉलिसॅकराइड, बरोबर आहे. मग मोनोसॅकराइड मध्ये किती? फक्त एका सॅकराइड पासून बनतं, तो म्हणजे मोनोसॅकराइड. ऑलिगोसॅकराइड 2 ते 9 सॅकराइड पासून बनतं, ते म्हणजे ऑलिगोसॅकराइड. आता तुम्ही डायसॅकराइड म्हणाल तर डायसॅकराइड पण कसं आहे? ऑलिगोसॅकराइड मध्ये येतं. आणि पॉलिसॅकराइड 10 किंवा 10 पेक्षा जास्त सॅकराइड पासून, म्हणजे शर्करापासून, शर्करा म्हणजेच मी सांगितलं साखर, बरोबर आहे. तर काय पासून बनत असेल तर तो म्हणजे काय झाला? पॉलिसॅकराइड झाला, बरोबर आहे. मग आता आपण समोर, हा आता आणखीन एक, आता 1 ग्रॅम, आता 1 ग्रॅम पासून आपल्याला 1 ग्रॅम कार्बोहायड्रेट पासून आपल्याला किती ऊर्जा मिळते? तर kilo calorie, 4.2 kilo calorie इतकी ऊर्जा मिळते कर्बोदकांपासून. आपल्याला कर्बोदकांपेक्षा पण जास्त ऊर्जा कशापासून मिळते? फॅट पासून मिळते. कशापासून मिळते आपल्याला? फॅट पासून मिळते. किती मिळते? एका ग्रॅम मध्ये 9.2 किलो कॅलरी इतकी मिळते. आपण तूप खातो, दूध खातो, बरोबर आहे. तूप दूध हे कशामध्ये येत आहे? फॅटीमध्ये, स्निग्ध पदार्थामध्ये येतं. स्निग्ध पदार्थापासून आपल्याला ऊर्जा ही जास्त मिळते आणि कर्बोदकांपासून त्याच्या तुलनेने कशी असते? कमी मिळते, बरोबर आहे. मग आता हे जे कार्बोहायड्रेट्सचे मी जे प्रकार सांगितले आहेत, मोनोसॅकराइड, ऑलिगोसॅकराइड, पॉलिसॅकराइड का आहे, बरोबर आहे. फ्रक्टोज मी तुम्हाला विचारलं आहे, फ्रक्टोज ठीक आहे, तुम्हाला ओळखता आलं काय मोनोसॅकराइड मधला आहे, पण तो अल्डिहाइड मधला आहे ग्रुप का कीटोन मधला आहे, बरोबर आहे. अल्डिहाइड कीटोन पण कशात येतात? मोनोसॅकराइड मध्ये येतात. तर याबद्दल काय करणार आहोत आपण, हे डिटेल्स आपण आपल्या आता रेकॉर्डिंग लेक्चर मध्ये पाहणार आहोत. उद्या आता आपलं नेक्स्ट लेक्चर होईल कुपोषण या धड्यावर होईल. कुपोषणावर आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण डिटेल्स पाहूया, ठीक आहे. मी दिलेली जर माहिती तुम्हाला महत्वपूर्ण वाटली असेल, माझं जर लेक्चर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि आपल्या कोर्सबद्दल तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय भारत. मैम आप बढ़िया पढ़ाते हो.